हाय, हॅलो, नमस्कार. मी कशाच्या मुद्द्यावर बोलणार आहे? तर फ्लॅटच्या मुद्द्यावर बोलणार आहे. आपला जर कुठे ब्लॉक असेल ना, तर म्हणजे असतं असं प्रॉब्लेम भरपूर ठिकाणी. मी एका ठिकाणी काल पण गेली, तिथे पण तसाच प्रॉब्लेम होता. तर तुम्हाला सांगते, 2 गुंठे किंवा 1 गुंठे जागा असेल तर खूपच छान, खरोखर स्वतःचं. म्हणजे कुठेही काही करा, हे बोलतंय, ते बोलतंय, ते बोलतंय. आता मी तुम्हाला सांगते, मी ब्लॉक घेतलाय पण कुठलीही चौकशी केली नाही, कारण पैसा होता म्हणून गुंतवलं पटकन, कशाचा विचार केला नाही. काय आपल्याला काहीतरी आपल्याला घ्यायचंय असा विचार केला आणि पटकन हे केलं. पण तुम्हाला सांगते, आता एवढी अडकली, एवढी अडकली आहे की बास रे बास. कुठच्या कुठच्या गोष्टीला तोंड द्यायचं ना हेच कळत नाही. आता तुम्हाला सांगते, माझ्याकडे 4 दिवसापूर्वी एवढी भांडणं लागली, एवढी भांडणं झाली की गाडी पार्किंगवरून. तुम्हाला सांगते, मी गाडी घेतली पण कुणाला नातेवाईकाला पेढा पण दिला नाही, एका नातेवाईकाला पेढा दिला नाही. कारण का, तुम्हाला पुढची गोष्ट माहिती होती. आपण कुठचीही वस्तू घ्या, कुठचीही घ्या, साधं थोडंसं एवढं गळ्यातलं सोनं घेतलात ना तरी लोक किती जळतात बघा. काय झालं, गणपतीवरून सगळी माणसं बिल्डिंग मध्ये आली, गणपतीच्या अगोदर गाडी घेतली, कोण नव्हतं म्हणून आरती बिरती गप्पाने करून मोकळं झालो. पण दुसऱ्या दिवशी एका म्हाताऱ्यान असं गाडीवर 6 वाजले होते, मग मी स्वयंपाक करत होते, म्हणजे स्वयंपाक करत होते म्हणजे मी रोज उठते 6 वाजता आणि 6 वाजता माझे सुरुवात होते स्वयंपाकाला. माझे खानावळीचे डब्बे असतात. आणि मला असा भास झाला, भास झाला म्हणजे दिसलं थोडंसं, असा म्हातारा हात फिरवतोय गाडीवरून आणि मला विचारतोय, जागृतीत का नाही गाडी घेतलीस? म्हटलं काय संबंध जागृतीचं ना, माझ्या माझ्या मनाला वाटेल तिकडे मी घेणार. मग म्हणे माझा मुलगा कामाला आहे जागृतीत. आणि ती ती त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून जी भांडणं लागायला लागली त्या गाडीवर, एवढा रोष, एवढा रोष की लोकांची आगच व्हायला लागली. आणि ते भांडण एवढं पेटलं की अख्खं पोलीस स्टेशनला गेलं. म्हणजे किती माणसांच्या अंगात कपटपणा असतो बघा. दुसऱ्याकडे वस्तू आली की दुसरं वर येऊ नये म्हणून तुम्हाला पाय खेचण्यासाठी काय काय करते. खरोखर तुमच्याकडे वस्तू आली ना तर खरोखर एखादा पेढा पण कोणाच्या हातावर द्यायचा नाही. स्वतःच्या स्वतः अगदी आनंद घेऊन गप्प बसायचं असं वाटतं. आणि तसंच केलं, कुणालाच नाही, माझ्या माझ्या स्वतःच्या आईला सुद्धा मी पेढा दिला नाही, कारण हा आनंदच नको साजरा करायला. पहिल्या गाडीच्या वेळी मुद्दाम टाकलं होतं, तुम्हाला माहिती आहे ती गाडी माझी नव्हती, तरी पण मी गाडी घेतली असं हे व्हिडिओ टाकला होता.
त्याच वेळी मला कळलं की किती माणसं जळपळ जळवा जा काय जळकी आहेत ती. त्याच्यामुळे ह्यावेळी घेतला नाही, हे केलं नाही. तर तुम्हाला सांगते, एवढी त्रास देतात लोक फ्लॅटमध्ये राहून की जुनी असेल ना फ्लॅट आणि त्याच्यात काय नसेल ना तर खूपच, म्हणजे 15-15, 20-20, 25-25 वर्ष झालेली लोक आहेत ना, आपल्याला पीड पीड पिडायच्या आपल्या पाठीलाच लागतात हात धुवून अशी. आणि एवढी चुकली आहे ना की कुठे घेतलाय ब्लॉक, असं झालंय, सडलेली एकदम पुरी पडायला आलेल्या बिल्डिंगमध्ये ब्लॉक घेतलाय. असं झालंय ना की काय विचारू नका. तर तुम्ही घेताय ब्लॉक तर सावध, सगळी चौकशी करून घ्या. तुम्हाला पार्किंगला जागा आहे का, तुमचं मेंटेनन्स वगैरे सगळं किती, किंवा त्या बिल्डिंगचा सभासद हे अध्यक्ष कसा आहे, किती त्याला वर्ष झाली आहेत, किती त्यांच्या रोजच्या रोज मिटिंगी होतात की नाही, तो कसा काम करतो किंवा तो काय करतो, त्याच्यावरती ते दादागिरी किती चालते त्याची, हे सगळं विचारूनच घ्या, नाही तर खूप फसायला होतं. असं वाटतं काय की ब्लॉक सोडावा आणि भाड्यान राहावं. पण मी असं काय करणार नाही, कारण माझ्यात धमक आणि ताकद आहे, त्यामुळे मी असं काय करणार नाही पळापळी. कारण पळापळी केली तर जास्तच त्यांचा फायदा होईल, म्हणून मी काय पळापळी करणार नाही. माझ्यात हिंमत आहे. जेव्हा माझ्या दरवाजात पोलीस आले तेव्हा पण मी सांगितलं, तुमचा अधिकार नाही आहे माझ्या घरात यायला. त्यांनी सांगितलं की मी अधिकाराने घरात येत नाही, मी बाहेर तुम्हाला फक्त विचारणार नाही जाणार, बाकी काही नाही. तुम्ही भांडणं करू नका एवढंच मी सांगायला आलोय, बाकी काही मी सांगायला आलो नाही. एकोपान राहा एवढंच सांगायला आलोय. तर असं असतं. तर तुमच्याजवळ कोण असं आलं तर निश्चित विचारा, हा अधिकार त्यांना नसतो दरवाजात येण्याचा, ते पोलीस स्टेशनला बसूनच मिटवायचं असतं. तर मी ही गोष्ट अगदी दणदणून विचारले, तुम्ही पण असं खमकेपणा घ्या, कुठेही हरू नका आणि कुठेही हे करू नका. जरी आपल्याकडे पैसा नसला, काही नसला तरी हा आपला अधिकार आहे विचारण्याचा, तो विचारलाच पाहिजे. तर तुम्ही ब्लॉक घेताय तर सावधान, एवढंच सांगेन. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, कारण मला अनुभव खूप छान आलेला आहे, त्यामुळे हा अनुभव तुमच्याशी शेअर करते मी.